गेल्या दहा वर्षात जे झालं नाही ते आज होणार आहे आणि त्यासाठी मी खूप आनंदित आहे. माहिती आहे तुम्हाला काय होणार आहे? तर आज माझी मम्मी चक्क माझ्या घरी राहायला येत आहे. महाराष्ट्रावरून गुजरातला ट्रॅव्हल करणं जितकं तिच्यासाठी नवीन आहे ना, तितकंच माझ्यासाठी देखील नवीन असणार आहे. मी माहेरी जाऊन राहणं ती वेगळी गोष्ट, परंतु माझ्या घरी ती राहणार आहे हे खूपच नवीन होणार आहे, कारण हे फर्स्ट टाईम होत आहे. तर मंडळी चला आजच्या एका नवीन व्लॉगला सुरुवात करूया. तर आज ती येत आहे ना, तर तिच्यासाठी खास मी माझ्या हाताने बनवणार आहे चटणी, सांबार आणि तिला आवडते तशा पद्धतीने इडली. मी जेव्हा केव्हा वैशूला टिफिनला किंवा घरात खायला इडली बनवली की ती म्हणते, बबली मला प्लीज अशी इडली खाऊ घाल, खूपच मऊ लुसलुसीत असते. आणि ती ना आप्पे आणि डोसा खूप छान बनवते बरं का. माझं घरातलं आवरेपर्यंत मुलं छान खेळत होती. दारात असलेल्या कढीपत्त्याचं झाड बघून म्हटलं आपण आज फ्रेशच कढीपत्ता टाकूया सांबारला. बाजारातनं आणलेला होता पण म्हटलं नको, काहीतरी वेगळी चव येईलच ना नक्की. तर आता फक्त एवढ्याच गोष्टीमध्ये बघा, फक्त कांदा, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, कढीपत्ता यामध्येच मी सांबार करणार आहे. बाकी सगळं काही नाही आहे माझ्याकडे. सांबार फोडणीसाठी कढीपत्ता, जिरा, मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला, हळद, कोल्हापुरी मसाला घातला, त्यानंतर आपला सांबार मसाला टाकला, अद्रक लसूणची पेस्ट होती ती देखील टाकली. फटाफट फ्राय केलं, मस्तपैकी उभा चिरलेला असा टमाटर टाकलं. व्हेजिटेबल असतील तर ते बॉईल करून टाका, खूप छान चव येते. पण मी काय बाजारात जायला कंटाळाच केलेला. तोपर्यंत गरमागरम जो चहा होता ना तो गार झालेला तरी पिला. आता चिंच नव्हती म्हणून कोकमचं आगळ टाकला. आता कोकम नसलं तरी चिंच तुम्ही टाकू शकता. आता घरामध्ये मसाला भरपूर लागणार आहे, सारखं सारखं त्याला हात लागायला नको म्हणून आधीच एका मोठ्या डब्यामध्ये मसाला काढून ठेवला आणि वरती पुन्हा कोल्हापुरी चटणी ठेवून दिली. सांबार आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं साखर किंवा गूळ घाला, एक नंबर चव लागते, तिखट गोड आंबट अशी मस्त एकदम भारी लागते. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये काय होतं ना, शक्यतो चप्पलला ना थोडी फंगस लागते, तर त्यामुळे ना हे होऊ नये म्हणून काय करतो आम्ही दरवर्षी असं थोडा पाऊस कमी झाला की चप्पलला आपलं खोबऱ्याचं तेल किंवा खाऊचं तेल असं लावून ठेवतो आणि मस्तपैकी चप्पल आपली वर्षभर वापरायला तयार असते. तर हे आमचं नेहमीचं शेड्यूल आहे. कधी तर म्हणजे पाच सहा महिन्यातनं आम्ही असं तेल लावत असतो. तर मी हे सगळं घरातलं आवरेपर्यंत सचिन ते काम करत बसलेला, सचिन आणि वैशू. तर आता तुम्हाला माहिती आहे ना तो जाणार आहे, त्यामुळे घरातले काही एक्स्ट्राचे काम आहे त्यात तो मला मदत पण करतोय. मी सगळं आवरून घेतलेलं आहे, चटणी झाली आहे, सांबार झालेला आहे. तोपर्यंत सगळं घर स्वच्छ केलं. इडली तर गरम गरमच करायची आहे, पण आता मऊ इडली करण्यासाठी काय मी केलं होतं ते तुम्हाला दाखवते.
काल
सकाळी मी एक फुल पात्र उडदाची डाळ आणि तीन फुल पात्र तांदूळ, आता राशनचे तांदूळ नव्हते, मी तसेच आपले कोलम तांदूळ भिजत घातले आठ तास आणि त्यानंतर आता रात्रीला जवळपास दहा वाजले, मी ते दोन्ही वाटून घेणार आहे. सर्वात पहिला मी उडदाची डाळ एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. बघा अशी दाखवल्याप्रमाणे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तांदळाचं असं पाणी न टाकता मी असं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे रवेदार.
आणि जर गरज लागली तर थोडंसं एक दोन चम्मच पाणी टाका. पाणी टाकायची गरज नसते कारण की तांदळामध्ये ऑलरेडी पाणी मुरलेलं असतं. मग अशा पद्धतीने छान फेटून घ्यायचं आणि जिथं ऊब असेल ना गॅसच्या ठिकाणी किंवा किचन कट्ट्याखाली तिथं ते ठेवायचं. रात्रभर मी किचन कट्ट्याखाली ठेवलं होतं आणि एकदम मस्त पीठ असं फर्मंट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकलं, जितकं मला इडल्या करायच्या आहेत ना तितकंच पीठ बाजूला काढलं. भांडं माझं खूप जुनं आहे त्यामुळे ते असं दिसतं, किती घासतं तर असंच होतं. तर मी आता स्टीलचं भांडं घेणारच आहे लवकरच, बघूया कधी घेते. तर असं इडली केली, पंधरा मिनटं वाफवली मस्तपैकी आणि तुम्ही पाहू शकता इडली एक नंबर मऊ लुसलुसीत झाली आहे. मला काहीही त्यामध्ये टाकावं लागलं नाही, सोडा वगैरे काहीच नाही. जर तुमच्या जास्त थंडी असेल तुमच्या ठिकाणी तर तुम्ही थोडंसं इनो टाकू शकताय, पण मी म्हणते काही टाकूच नका. गरमागरम एक घाणं इडलीचं करून घेतलेलं आणि मम्मी आता पोहोचणारच आहे म्हणून मी काय केलं, पटकन शिवचरणला गाडीतच चेंज केलं आणि तिला उशीर होऊ नये कारण की ती गडबडणार ना, त्यामुळे आम्ही लगेचच बाहेर पडलो. तर पाच मिनटं आधीच आलो होतो. मग आमची हमसफर बस आली, छत्रपती संभाजीनगरचीच बस आहे ही. तर भारी वाटलं खरं तिला बघून, कारण की ती म्हणजे ना माझ्या घरी आजपर्यंत आलेलीच नाही, कारण की संसारात एवढी गुंतली होते ना की पहिला भावाचं, त्यानंतर आता वडील तुम्हाला माहिती आहे किती आजारी होते, तर त्याच्यामध्येच तिचं पूर्ण हे गेलं.
अशी
गाडी लेट झाली होती, येणार होती सकाळी नऊ वाजता तर दुपारचे एक वाजले होते, पण हरकत नाहीये, थोडा उशीर झाला. पण म्हणतात ना उशिरा मिळालेलं फळ फार गोड असतं, त्याच पद्धतीने मम्मीला शिवचरणनी जवळ घेतलं हे बघून मी फार एक्सायटेड झाले.
उश.
का माहिती आहे, तो मोस्टली कुणाकडेच पटकन असा जात नाही माझ्याशिवाय. तर भारी वाटलं. म्हणजे ना आजी आणि आजोबांना ह्यापेक्षा जास्त आनंद काय मिळणार ना की आपले नातवंड त्यांना खूप म्हणजे प्रेम करतात. तर मम्मी इतका प्रवास करून आली आहे तर दृष्ट तिची पहिला काढली, तिचे पाय धुतले स्वतःच्या हाताने, कारण तिची सेवा करायला असं मला आजपर्यंत मिळालेलंच नाही आहे. तर ठीक आहे, बघूया आता काय काय करता येईल पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. व्लॉग मोठा केलेला नाही कारण की आज खूप कामं आहेत. तर लवकरच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये.